महाराणीचा जो काही आपल्या प्रकार घडला आपल्या महाराणीचा जो काही प्रकार घडला त्यानंतर आज सामनामध्ये मोठी टीका करण्यात आली चड्डी बनेन गॅंग करण्यात आला त्या सामनाला कोण अंगतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनेन गॅंग अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाही बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय आला संजय राऊतच्या काय मायाचा नवरा का, का, का तो शेट्टी त्याला म त्याला मी आतंकवादी वाटतो का हां जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाण्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय हा माझा मोठा विजय एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फुडत नव्हतं मनात सगळ्यांचे होतं पण घंटा मांजराच्या गाड्यात बांधणार कोण तो मी बांधला मला मान्य आहे